फुलावर कोबी. हा, किती मागे मुनीर भाई? आय पन्नास रुपये, साठ रुपये भाई, दोन चार सहा.
पेढा पेढा.
आय साठ रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपये, आय सत्तर रुपयाला कोबी, आय सत्तर रुपये, देव सत्तर रुपये, आय सत्तर रुपये मुनीर भाई, आय
कसा गेला फ्लॉवर? कसा गेला?
नाही गेला.
सत्तर रुपये कदम भाई, आय सत्तर रुपये निसते. आय ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, देव ऐंशी रुपये, ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, देव रे शंभर रुपये, दहा रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, देव एकशे दहा रुपये, आय एकशे दहा रुपये मुनीर भाई, काय माहिती. आय एकशे दहा रुपये, देव एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे हा एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये मांड. चार मुनीर भाई मांडन, दोन चार सहा मांड त्याला. आय फुलावारी, आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला फुलावारी, आय शंभर रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मांड मुनीर भाई.
तीनशे रुपये.
जायचं.
जायचं का?
सगळ्या
ए काकडी टमाटर, ले भेंडी काकडी, ले माडा इब्राहिम, ले
सगळ्या.
सुधीर, ओ गाडे गाडेकर, ए माडा, चले बावड्या.
ए
हा किती म्हणायची? पलटी करून बघ रे. ए छगन आण रे एक रे. अरे बारीक नाही दाखवतो पलटी करून तुला कुठला बी. ए छगन कॅरेट आणि एक एक कंदा किलो नाही. ए छगन,
दस रुपये जगताप, दस रुपये.
किती आहे ते?
सहा दस.
ए बघ चाल येऊ.
ही काय कर पट्टी मला टाक पैसे ऑनलाईन. कसं जाते ते? किती वाजता फोन करतो?
दहा वाजता.
उभे कशाला धर रे. हा मुन्नीर भाई, काय बारीक हा किती म्हणायची?
शंभर रुपये.
हा शंभर रुपये टमाटा बघ, दोन पलटी गेले ते. हा शंभर रुपये जमजम. हा शंभर रुपये, दहा रुपये, हा एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये मुनीर भाई. हा एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये बंडो. हा एकशे पन्नास रुपये बरे.
हाला बाहेर निघालता ना
हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये मुनीर भाई.
गटले ते
दादा दादा एक मांड,
चार माटा मला म्हणजे मजा एकले
एक मांड सुधीर, ए चार मांड मुनीर भाई,
नाही.
एक सुधीर मांड
हो तो माझी एक मास मेरे हायकल एक पर एक.
दोनशे रुपये. घे सुधीर. तिकडे पुण्य दादा दादा एक तुला गवळी मांडायची द्या.
किती राहिले?
चार राहिले ती.
मांडा मांडा झाला चार चार.
हा ये हे का घे की चार. हा तीन गवळी मांड आणि एक ती काटे मांड. हा एक राहिलाय
तीच आला का?
मांडा चार झाला.
नाही.
दहा रुपये कमी गोळे.
ए
गोळे मामा.
त्याला मांड पन्नास कमी मांड. चल आपला का कोणता हे कॅरेट पलटी करून दे म्हणा.
माग माग माग.
ही कॅरेटला कॅरेट येईल.
ती आपलं जाय कॅरेट बी. ती आपलंच आहे.
ही बी आपलं जाय का? हा भेंडी आय पन्नास रुपयाला भेंडी, पन्नास रुपये. आय पन्नास रुपये एकावर सहा आहे. आय पन्नास रुपये दो, पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये दो, पन्नास रुपयाला भेंडी. आय पन्नास रुपये नुसतं पन्नास रुपये. आय पन्नास रुपयाला भेंडी सावंत बाय. I पन्नास रुपये पलटी गेली सुधीर.
मध्ये मध्ये काय?
आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये लोंढे मला सांगा ना नुसतं साठ. आई साठ रुपये देव, साठ रुपये गवळे. आई साठ रुपये. अजून करू का पलटी?
करा करा.
आई साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये बघा. आई सत्तर रुपये देव, सत्तर रुपये नुसतं. आई एकावर सगळे मान्य सगळ्या. ऐंशी रुपये, नव्वद रुपये. ए सुनील शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, दहा रुपये देव, एकशे दहा रुपये सांगून बाय. हा वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये मान नवले. घ्या की एक. हा एक सुधीर मांड.
माडा एक सुधीर एक.
अजून कुणाला मांडायचा? मला सावंत बाय. खरे बाय तुम्हाला नको मला कोकाटे बाय. अहो चांगला आहे सावंत बाय. हो का बघा, हो का अजून एक पट्टी करून जातो. काय मोठा निघाल म्हणा गोरे मग तुम्हाला एकशे पन्नास मांडे राजू गोरे कुणा नावावर म्हणायचं? पोपट गोरे कर किती? हा दोन कर पोपट गोरे,
समोर चले गेलं. गेलं.
एक दोन शहाजी कर.
आहे आय पंचवीस रुपये, पंचवीस रुपये नुसते, तीस रुपये मान पोपट गोरे. गवळे मानलाय का नको तुला?
नको मला.
दीडशेला मांडलाय.
नाही, बस झाली.
बरं राहू दे, नको राहू दे. ए कॅरेट घे तिथला मोकळा. आय वांग ये, आय पंचवीस रुपये, तीस रुपयाला वांग ये. आय तीस रुपये नुसतं, तीस रुपये. आय एक चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये सोमना दोन्ही बिगा. आय शंभर रुपये, शंभर रुपये एक रोख मांड. आयुष एकशे दहा कॅरेट या सोमना. आय शंभर रुपयाला वांग ये. आय शंभर रुपये, यो शंभर रुपयाला वांग ये. आय एकावर दोन्ही शंभर रुपये गवळे. बरे सुधीर. आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, यो एकशे दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे तीस रुपये, एकावर दोन चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दहा रुपये सुधीर, जो वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये एक रोख मान, एक सुधीर मान.
टेन्शन घेऊ मी
आहे आय टमाटा पन्नास रुपये एकावर सहा. आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये लिस्ते. आय पन्नास रुपये, जो पन्नास रुपये टमाटा आहे. आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये बघा कधी चांगला आहे. आय साठ रुपये एकावर सहा आहे. आय साठ रुपये, जो साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, जो ऐंशी रुपये आणि ऐंशी रुपये पलटी करो हे रक्षा. ऐंशी रुपये, जो ऐंशी रुपयाला ये. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, जो साहेब नव्वद. आय शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. ही वंदना पवार मांड, एक मालन मांड.
माझ्या टमाट्याला
अजून तुला म्हणा म्हणजे चांगला आहे हो का? काय झालं याला? मांडू का दोन मांड गंगे? ए जे पण पाच पलटी करून दे काय रे. आय पंचवीस रुपये, तीस रुपये एकावर दोन आहे. आय चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये मांड बस सोडे बाय. दोन दोन्ही मांड
बघा नाही राव.
काय दोन काय ओ मुनीर रे.
सर आकाश जरा साईड सर की.
आय अंदाजे गुत्त. आय शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, जो तीनशे पन्नास रुपये,
मला पन्नास मला तीनशे वाला, तीनशे वाला बारा का सांगा तरी जाय का?
तीनशे पन्नास रुपये सामशे. आहे ककडी जरी जर
सर आकाश मध्ये.
आहे हा दोनशे रुपये, तीनशे रुपये एकश.
आ तीनशे रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक, दहा, पंधरा, वीस,
पाचशेला मारा. म्हणा. दहा म्हणा. पंधरा, पंचवीस, मग साठ.
एक्कावन्न, साठ, साठ रुपये संपशे.
काय राव बोलतो काय काय मामा
ओय, एवढ्या उशिरा कसायला का? हा.
काय असलं मग काय
काय कसं असतंय लगा काय
आय शंभर रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये मांड मुनीर भाई.
दहाला मारा.
आय पन्नास रुपये, आय आ तीस रुपये, तीस रुपये मांड पांडुरंग. I tomato आहे पन्नास रुपये, आय
एवढा उशीर असतं काय लागा? नवीन नवीन आहे की एवढा उशीर असतं रे.
आ तीस रुपये, चाळीस रुपये.
तू बी लगी मागणं कुठं लावून काय?
ए तुझी ककडी की बाजूला. ए
अरे मला आठशे पर्यंत चालते. हा,
ए उद्या याला शनिवारी बघू.
अ, शनिवारी बुक आहे ती. तू ये, अक्षय ये, पाटील आण आणि कुणाला आण, आकाशला आण, चौघ जण आणा.
आय आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये म्हणतात पुढे.
गेली कुरडू झाला, गेली पळून ती. आता काय करते?
आहे आय एवढा आहे शंभर रुपये, आय शंभर रुपये एकावर दोन्ही, आय शंभर रुपये, आय पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये, आय साठ रुपये, एकशे साठ रुपये सुधीर, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये चांगला आहे.
कितीला गेली काकडी म्हणला तू?
हा दोनशे दहा रुपये भाऊसाहेब, दोनशे दहा रुपये, हा वीस रुपये, वीस रुपये तुम्हाला, तीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दो दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये. सामशे मान एक, सुधीर मान एक. आई सात किलो कोणाला मांडा? सात किलो आहे तुम्हाला मांडा त्या भावात मला खरे भाई. हा गेलेल्या भावात मांडू का?
सव्वीस रुपये किलो गेला.
हं. अरे भाई सात किलो आहे दोन बघ. आय ककडी आय शंभर रुपये, आय शंभर रुपये. पलटी करून जाऊ का? पलटी करून जाऊ तो कडेपर्यंत अशीच आहे. आय एकशे पन्नास रुपये. ए ककडी ककडी आय दोनशे रुपये, आय दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. ए बघू कॅरेट मोकळा
कॅरेट कुठे मोकळा इथं नाही, कॅरेट नाही इथं.
मोका कुठे गेलाय? आहे
आला आला आला
हा, मग ठेव इथं.
होत होत येऊ
बरं इथं खाली उचल की.
खाली नाही, वर दिसतंय सगळं.
अशीच आहे. आ दोनशे पन्नास रुपये, आ दोनशे पन्नास रुपये, देव एकावर सहा मायली सहा. आय दोनशे पन्नास रुपये, देव दोनशे पन्नास रुपये, हा दोनशे पन्नास रुपये. अरे मोठी नाही नामदेव. हा दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये देव भाऊसाहेब. चांगली आहे, वरती फुल आहे, हाय थोडी साईज मोठी.
मोठा आहे, मोठा माल आहे, भरतीचं नाही काय.
हा दोनशे साठ रुपये देव सुनील नवले. हा दोनशे साठ रुपये काटे मांड.
हा
किती? एक काटे मांड, एक बाहुड्या मांड, एक सुधीर मांड.
ती कॅरेट पलटी कर बावड्या.
ए बावडे कॅरेटली दोन ताक थोड्या मांड.
आपा एक राहिली, एक राहिली अजून.
तीन कर पाऊस मला.
चला चला, तीन घेऊन जाऊ,
आय शंभर रुपयाला वांग आहे. आय शंभर रुपये दहा रुपये एकाचे.
तीन घेऊन जाऊ. बजरंगची पाच टमाटा आणि तीन काकडी सांगितले, पण टमाटर नेते ती.
आय एकशे तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये दोनशे रुपये. आ दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये दो दोनशे दहा रुपयाला वांग आहे. आ दोनशे दहा रुपये नंबर चांगला आहे. आ दोन ए गवळी आ पन्नास रुपये माणसं आमचे.
मांड मांड.
आय पन्नास रुपये लिस्ते. आय साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये शंभर रुपये शंभर रुपये दो शंभर रुपये फुगे शंभर रुपये मालन.
ऐ ऐ
आय दोनशे रुपये तीनशे रुपये आ तीनशे रुपये दो तीनशे रुपयाला ये. आ तीनशे रुपयाला वांग आहे. ए खर्चे खर्चे हा तीनशे रुपये दो तीनशे रुपये खरे बाय. हा तीनशे रुपये हा तीनशे रुपयाला वांग आहे. ए सुधीर हा तीनशे रुपये देव दादा तीनशे रुपये चांगलं आहे.
ए आवर बोल काय तर.
काय हा तीनशे पन्नास रुपये दो तीनशे पन्नास रुपये.
हा.
हा तीनशे पन्नास रुपये दादा जाधव मांडी कोकाटे बाई एक मांड. आय ककडी आय शंभर रुपयाला ककडी शंभर रुपये. आय शंभर रुपयाला ककडी एकावर चार. आय शंभर रुपये दहा रुपये. आय एकशे दहा रुपये वीस रुपये. आय एकशे वीस रुपये देव एकशे वीस रुपयाला ककडी. आय एकशे तीस रुपये रे ककडी बाय खरे बाय चांगली आहे. हा एकशे तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये मामा चाळीस रुपये ताय. आय चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये देव एकशे चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये भाभी. हा एकशे पन्नास रुपये देव एकशे पन्नास रुपये. हा एकशे पन्नास रुपयाला ककडी मामा. हा एकशे पन्नास रुपये देव एकशे पन्नास रुपये पन्नास बाय भांडारे बाय. हा एकशे पन्नास रुपये एकावर चार आहे. हा हा एकशे पन्नास रुपये देव एकशे पन्नास एकशे पन्नास खरे बाय मांड. किती किती मांडायचे? दोन मांडू का? हो एक मांड उचला एक उचला एक मांड रे बाय मांड एक मालन मांड. हा एक राहिले एक मांड पांढरन. आय एवढा आहे.
एकूण याला घेवडा विचारा. हाय हाय बरोबर, हाय हाय.
आय दोनशे रुपयाला एवढा आहे. हा दोनशे रुपये दहा रुपये. हा दोनशे वीस रुपये एकावर सहा मायला सहा. हा दोनशे वीस रुपये. आय तीस रुपये तीस रुपये देव दोनशे तीस रुपये. हा दोनशे तीस रुपये दोनशे तीस रुपये बघा चव्हाण. हा दोनशे तीस रुपये जमजम. हा दोनशे तीस रुपयाला घेवडा आहे अनिल. ए बघ दोनशे तीस रुपये देव दोनशे तीस रुपयाला घेवडा आहे. चाळीस रुपये चाळीस रुपये दोनशे चाळीस रुपये ती बोंग बाय मांड. एक आ एक मोहिते बाय मांड एक मारती बोर मांड एक सलीम शेख मांड. ही बोंग बाय.
हा भेंडी आय शंभर रुपयाला भेंडी एकाची. हा दहा रुपये, वीस रुपये, आय पन्नास रुपये. एक कॅरेट गेले इकडे. हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दो दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, दो दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये पलंगे बाय मान.
कुठले? ठीक आहे ते.
आहे दोनशे सत्तर रुपये एकर, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये एक मुनीर भाई मांड, एक सामशे मांड.
मला एक दहा रुपये, तीस, पन्नास, सत्तर, ऐंशी मला म्हणून बोलले. चारशे.
आहे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये एकच, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये ही ऐंशी रुपये.